न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथील सिद्धार्थनगर येथे मोफत आरोग्य तपासणी शिबीर संपन्न झालंय. माजी नगरसेवक प्रकाश ढोकणे मित्रमंडळाच्या वतीने प्रत्येक 4 महिन्यानंतर सिद्धार्थनगरमधील गोरगरीब नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात येऊन त्यांना मोफत गोळ्या औषधे दिले जातात. यासाठी सेंट अन्ना फॅमिली आणि फादर हन्स टापनर संतलूक हॉस्पिटलमधील डॉक्टर सिस्टर यांनी विशेष सहकार्य केलं आहे. या शिबिरात 135 नागरिकांनी सहभाग घेऊन मोफत गोळ्या औषधांचा लाभ घेतला.
Good morning to all. Today we have free medical camp conducting at Siddharth Nagar from St. Anne's Family and Father Hans Staffner. So it is a good opportunity for the people to come and have their health checkup and avail this all the medicines that we provide. Thank you.
नमस्कार सर्वांना. आज सिद्धार्थनगर या ठिकाणी आपण सर्वजण सेंट ॲन्स फॅमिली आणि फादर हन्स स्टाफनरच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे.
हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी doctor Vijay Tribhuvan, doctor Mansi Londhe, Borje sir, Rita sister, Kolge sir, Anita Fernandes, Shivari संघटनेचे अध्यक्ष संजय सकट, Maharahashtra अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषद जिल्हाध्यक्ष दीपक कदम, सोनार संघटनेचे अध्यक्ष मनोज चिंतामणी, तातासाहेब सौंदाणे, जाकीर कुरेशी, डॉक्टर मेहमूद शेख, अमोल कुमार मिसाळ, विशाल खंडागळे, करण खंदारे, प्रतीक ढोकणे, देवा राजपूत, किरण मिसाळ, अमोल पवार आदींसह प्रमुख पदाधिकारी यांनी सहकार्य करत विशेष परिश्रम घेतले. उपस्थितांचे आभार शिबिराचे आयोजक माजी नगरसेवक प्रकाश ढोकणे यांनी मानले.
आज या ठिकाणी आपल्या सिद्धार्थनगरमध्ये फादर हन्स टापनर तसेच सेंट अन्ना फॅमिली जर्मन हॉस्पिटलमधील सर्व नर्स डॉक्टर्स यांच्या वतीने या ठिकाणी दर 4 महिन्याला आपण आरोग्य शिबिर घेत असतो. यासाठी आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे डॉक्टर विजयजी त्रिभुवन, बोर्जे साहेब आहेत, फर्नांडिस मॅडम आहेत, डॉक्टर या ठिकाणी मानसीजी लोंढे मॅडम आले आहेत, त्यांचं या ठिकाणी सिस्टर रिटा आहेत. तर सर्वांचंच या ठिकाणी मी स्वागत करतो. या ठिकाणी आमचे खरात सर आहेत, अनिता फर्नांडिस मॅडम आहेत, बोर्जेस मॅडम आहेत.
सर्वच स्टाफ या ठिकाणी आलेला आहे, सर्वांचं स्वागत करतो. आणि आपण ज्या पद्धतीनं बघितलं की प्रत्येक 4 महिन्याला जसं ऋतू बदलतो, ऋतू बदलल्यानंतर जे काही आजार येत असतात त्या आजारांना आपण रोखण्यासाठी, रोग प्रतिकारशक्ती आपल्या नागरिकांना मिळण्यासाठी या ठिकाणी आम्ही आरोग्य शिबिर घेतो आणि या ठिकाणी आपल्याला चांगला प्रतिसाद या निमित्तानं सिद्धार्थनगरमधील नागरिकांच्या वतीने मिळत असतो. म्हणून या ठिकाणी या शिबिरासाठी सर्वांनी शिबिराचा लाभ घेतला पाहिजे. या ठिकाणी आपल्या डॉक्टर त्रिभुवन यांनी त्यांच्या सर्व कमिटीने या ठिकाणी आपल्या गोरगरीब लोकांसाठी खोकल्याचं औषध असेल, थंडी तापाच्या गोळ्या असतील, मग वेगवेगळ्या प्रकारचे अँटीबायोटिक औषध असतील, त्या औषधं त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहेत. मी या ठिकाणी त्या सर्व फॅमिलीचं सेंट अन्ना फॅमिली आणि फादर हन्स स्टाफनर यांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि नागरिकांनी शांततेने सर्व या शिबिराचा लाभ घ्यावा. आणि या ठिकाणी ज्या माझ्या कार्यक्रमासाठी मी निमंत्रित केलं आमचे शिबारी संघटनेचे अध्यक्ष आदरणीय संजय सकट साहेब, जाकीरभाई कुरेशी, डॉक्टर या ठिकाणी आले आहेत आपले महमूद शेख, तसेच आमचे बंधू रामदासजी ढोकणे, तसेच ख्रिस्ती विकास परिषद जिल्हाध्यक्ष दीपकराव कदम, आपल्या सर्वांच्या ठिकाणी आभार मानतो आणि शिबिराचा सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.